राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या उपस्थितीत युवक मेळावा पार पडला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण हे शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर होते. सध्या अजित पर्व युवक मेळावे तसेच सदस्य नोंदणी शिबिरातून ते युवक काँग्रेसची राज्यात ताकद वाढवण्यासाठी महाराष्ट्रभर दौरे करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण सोलापूर दौऱ्यावर होते. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेन बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक शहर अध्यक्ष सुहास कदम यांनी IMI hall येथे युवकांच्या मेळाव्याचे आयोजन केले होते. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, पुणे युवक विभागीय अध्यक्ष राकेश कामटे, युवक निरीक्षक संग्राम पाटील, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष आमिर शेख, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, श्रीकांत शिंदे, युवक प्रदेश उपाध्यक्ष साजिद पटेल, समाधान काळे, युवक प्रदेश सचिव महेश कुलकर्णी, सनी देवकते, युवक प्रदेश सरचिटणीस अमर पाटील, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, ओमकार हजारे, संजय पाटील, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर यांची उपस्थिती होती. या मेळाव्याला युवकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.